नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक संजय पाटील, राहणार खडके खुर्द. आपलं जय बोले कृषी सेवा केंद्र खडके खुर्द. आपण शेतकऱ्यांना आपली दीपा भेंडी दिली होती आपण. त्यानंतर आपल्याला शेतकऱ्यांनी चांगला रिस्पॉन्स दिला आणि त्यानंतर आपण म्हणजे दिल्यानंतर शेतकऱ्यांना त्याचं म्हणजे उत्पन्न बी चांगलं मिळालं. एका जणाला आपण दिली होती, त्यांना 2 किलो भेंडी दिली होती. त्यांना एका तोडाला दोन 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 क्विंटल भेंडी निघते आता चालूला हल्ली असं. आपण तर आपल्या ताण्यामध्ये दिलेली आहे आपल्या शेतकऱ्याला. त्यानंतर तोडणीला पण अति सोपी आहे आणि ते तोडायला जे काटे वगैरे रुजतात सर, ते टुचत नाही. म्हणजे आपले दीपा भेंडीचं एक वैशिष्ट्य आहे मेन. आणि जे बाकीच्या इतर वाणांपेक्षा आपल्या भेंडीमध्ये रोगराई पण कमी येते आणि फवारणी पण इतर वाणांपेक्षा 1-2 फवारणी आपल्याला कमी लागते सर. आणि मार्केटमध्ये बी गेल्यानंतर इतर वाणाने आपले वाण कधी दिलं तर आपल्या वाणाला म्हणजे मागणी असते व्यापाऱ्यांकडे पण, कारण की त्याची क्वालिटी वगैरे, लेंथ वगैरे ते पाहून मागणी असते व्यापाऱ्यांकडून पण. आणि शेतकऱ्याला हे आपल्या भेंडीचं असं वैशिष्ट्य आहे, कमी खर्चात जास्त उत्पन्न देऊन देते शेतकऱ्याला. आपला जो भाग आहे आग्रा आहे, हा भेंडीचा म्हणजे बालेकिल्ला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण जी भेंडी म्हणजे पहिले आपल्याला एम्प्लॉय आले होते आपल्याकडे, मग त्यांना मी सांगितलं की आपल्याला 2 किलो भेंडी टाकून द्या बुवा. टाकल्यानंतर मग आपण शेतकऱ्याला दिलं, शेतकऱ्याने आपल्याला रिस्पॉन्स वगैरे चांगला आला. त्यानंतर आता आपल्याकडे दीपा भेंडीची जी मागणी आहे ती सर्वात जास्त मागणी होते. आता आपण म्हणजे एका जणाला दीपा भेंडी दिली होती तर शेतकऱ्याने आपला त्याला रिपोर्ट म्हणजे एक्सलंट रिपोर्ट आला बुवा आणि त्याचं उत्पन्न देखील चांगल्या प्रकारे त्यांना उत्पन्न आलं. आणि जे आता आपण येत्या हंगामामध्ये लावणार असेल तर दीपा भेंडी नक्की एक वेळेस लावून पहा. आणि जय बोले कृषी सेवा केंद्र खडके खुर्द इथं आपल्याला उपलब्ध आहे. धन्यवाद.